सतत सत्कार घेऊन राहिले, भोंगाला लावून फिरू राहिले, हा पूर्ण शिवसेना ऐशी तशी करून राहिले.
किती वेळ खासदाराला प्रभाग दहा मध्ये बोलावले रे? प्रभाग दहा मध्ये प्रचाराला किती वेळ बोलावला खासदाराला? तो मशाला जाऊन शिकवलं गेला नंतर फोटो काढून दिले एबी फॉर्मचे मस्त.
काय यवतमाळ यवतमाळात काय एवढा पावर होता का आपला शिवसेनेचा?
हा, दहा मधले एबी फॉर्मचे फोटो काढून दिले, सर्व केलं. नंतर तिथं गेल्यावर पंजावर होतं.
सोगल आता नाही तर
अरे प्रभाग सतरा मध्ये पंजाचा विड्रॉल केला तो, म्हणजे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराचा विड्रॉल करून घेतला तो, पंजाची सीट उभी ठेवली. जयराम पवारची सीट विड्रॉल केली तो.
शिटा लढवतो म्हणून पंजावर शिटा लढवतो म्हणून पहिले बोलले, मला माहित होतं तुम्ही पंजाब शिटा लढून राहिले म्हणून.
अरे बदमाशी, अशी बदमाशी अरे आपल्या मायशी बदमाशी केली तो, आपल्या मायशी शिवसेनेशी. हा, तुझ्याशी वैयक्तिक विरोध नाही, आधी सांगतो, तुझ्याशी वैयक्तिक विरोध नाही, पण शिवसेनेच्या नादी लक्षण तर मग आपण विरोधात लक्षात ठेव. आधी सांगून राहिलो तुला, वैयक्तिक विरोध नाही, पण तुला मायाशी गद्दारी केली, शिवसेनेची गद्दारी केली, लक्षात ठेव.
तुम्ही तुमचा पक्ष केला ना घोषित, तुम्ही वाढवा ना, आम्हाला अडचण नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत गद्दारी केली.
तुम्ही वाढवा, तुम्ही पक्ष मोठा करा, निवडून या. जय भवानी! देशमुख तुम आगे बढ़ो, संजय भाऊ देशमुख तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी!
तोपर्यंत माणूस करा ना.
बसून घ्या ना सगळ्यांना,
एक पाच मिनिटं बसून घ्या. चलो बसा सगळेजण. हो, नाही नाही, इथेच थांबतो आम्ही, थांबतो आम्ही इथं. काय होते वादाला विनाकारण जास्त नाही, वाद तेच करून राहिला, दहा दिवस झाले हे काही करायला ते झाला.
हो तर तुम्ही त्याला सांगा. अहो खासदाराचा सत्कार करून राहिले ते, हा खासदाराचा सत्कार त्या हे पडले म्हणून हा
ते त्यांची औकात कसं आहे ते अपमान सोडून जायला ते स्वतःच्या सीटा नाही आणल्या, मादर तो जाणार तो सांगून राहिला.
सांगून राहिला खासदार खासदार करून राहिला तीन तीन वेळा.
नाही, एवढ्या जनतेनं निवडून
नौटंकी.
हा, दे ना, सांग ना उत्तर. हा सांग ना उत्तर. काय देत रे तुला? तुझ्यातली काय काही जाण राहिली का रे? काही नैतिकता राहिली का? आणि गद्दारी गद्दारी केली.
पक्षाचे धिंडोडे काढून राहिले तुम्ही, खासदाराचा सत्कार घेऊन साऱ्या गाव गावात भोंगा वाजून राहिले.
अबे पंजाचा प्रचार माईक लावून त्या आम्ही सहमतच्या समोर माईक लावून गाडीवर बसून प्रचार करू राहिला पंजाचा.
हा खासदारानं असं केलं, खासदारानं आमदार म्हणजे स्वप्न पाहून राहिले, आमदार होता तुम्ही
वार्डातला सोड, नगराध्यक्षाचा प्रचार करून राहिला तू. नगराध्यक्षाच्या विरोधात प्रचार कसा केला तो? नगराध्यक्षाच्या विरोधात पंजाला मागून राहिला तू. त्या मेरे निवडणुकीत काय बिघडलं होतं म्हणजे तुझ्या दहा नंबर मध्ये, आठ नंबर मध्ये, अकरा सोडून दिला होता आम्ही.
वार्डातून एक सीट राहिली
अबे तू नगराध्यक्षाचा बाबर प्रचार कसा केला विरोधात? मोठा भाषण देत फिरला काँग्रेसच्या आमदारासमोर.
पक्षातून हकालपट्टी झाल्यावर तुमची तुम्ही
माझी येणारी सीट पाडली माझ्या प्रभागामध्ये, मला डमी कॅन्डिडेट दाखवून अशा त्या चिन्हावर मला
ऑफिस बंद होतं, आम्ही तिथून जाऊ ना.
आता इथं
उमेदवारी मिळाली.
हॅलो.
इथं असं अपंग पुराला नाटक नाटकं करायचे, ते दाखवायचे, किती नाटकं, नाटकाचे तर प्रयोगच आहे नौटंकीचे. हा
म्हणजे तेच चालू आहे ना आपलं.
नाटक
नाटक बंद करो,
अरे शिवसेनेसमोर नाही होणार नाटक तुला सांग.
सब बंद करो.